तर मित्रांनो, चला तर आजच्या विषयाला चालू करूया की आजचा जो आपला विषय आहे, ज्याप्रमाणे आपल्याला वर्षातून एखाद्या वेळेस सर्दी खोकला ताप येतो, त्याचप्रमाणे आपल्याला वर्षातून एखाद्या वेळेस केव्हा ना केव्हा लैंगिक समस्या ह्या उद्भवतातच. की लैंगिक समस्या जसं पुरुषांना Erectile dysfunction किंवा Premature ejaculation ह्या दोन खूपच कॉमन समस्या असतात. जर तुम्हाला अँझायटी डिप्रेशनने ग्रासलेलं असेल तर तुम्हाला प्राणायाम आणि योगा करणं गरजेचं असतं आणि आहाराबरोबर तुम्हाला व्यायाम तर करावाच लागतो, पण तुम्हाला तितकी पुरेशी झोप पण असणं चांगलं गरजेचं असतं. या तीन चार गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष ठेवलं तर मला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये लैंगिक समस्या उद्भवण्याचे पर्सेंटेज आहे, जे प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात येऊ शकतं. कारण की बऱ्याच वेळा पुरुषांची इच्छा असते पण पार्टनरची इच्छा नसते, बऱ्याच वेळा पार्टनरची इच्छा असते तर पुरुषांची इच्छा नसते. असे काही कारणामुळं पण आपल्याला लैंगिक समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल आणि त्याच्यातून आनंद घ्यायचा असेल, एन्जॉयमेंट जर करायचं असेल, दोघांना जर ऑर्गॅझम मिळवायचं असेल तर दोघांच्या विचार विनयानुसार आणि दोघांनी वेळ ठरवून आणि आपलं बेडरूममध्ये आपल्या काही गोष्टी प्रामाणिकपणे ठरवून जर तुम्ही लैंगिक क्रीडा केली तर मला वाटतं ती परिपूर्ण कामक्रीडा होऊ शकते.